नमस्कार. Dr.Vilas Dhanve Likhit "Hirav Sapan' या कादंबरीतील एका प्रसंगाचे मी वाचन करणार आहे. जर माणसावर वाईट वेळ, वाईट परिस्थिती असेल तर या जगात कोणीच कोणाचं नसतं हे या प्रसंगातून आपणास लक्षात येईल. तर मी प्रसंगाचे वाचन करत आहे. आनंदीचं लग्न मोजून 1.5 महिन्यावर आलं होतं. आता नानाची तर खरी कसोटीच लागणार होती. आतापर्यंत सगळं ढोबळमानानं चाललं होतं, पण आता खरंच जमवाजमव करावी लागणार होती. दुसऱ्या दिवसापासून नाना कामाला लागला. अंजे, आज तू तुझ्या माहेराला जा अन तुझ्या भाऊ अन बापाकडून काय मिळतील ते पैसे घेऊन ये. अंजना नानाला म्हणाली. आवं, आता तुम्ही तर कामाला बी जात नाही, तर मी एकटी जाऊस तर माझ्यापेक्षा तुम्ही जर आला तर बरं होईल. बरं, तसं करू. दुसऱ्या दिवशी सकाळीच उठून दोघेही नवरा बायको अंजनाच्या माहेराला आले. जावई येणार म्हणून अंजनाचा बाप घरीच थांबला होता. अंजनाने माहेरी येणार असल्याचा निरोप पुढं पाठवला होता, पण कशासाठी येणार हे सांगितलंच नव्हतं. लेक जावयाला आलेलं पाहताच अंजनाची आई बाहेर आली. काय गं अंजे, काय झालं असं अचानक? काय नाय गं, आलोच सहज. अंजनाच्या आईच्या जीवात जीव आला. दोघांनाही तोंड हातपाय धुण्यासाठी पाणी दिले. दोघेही नवरा बायको घरात येऊन बसले. थांबा थांबा पाहुणं, खाली नका बसू, बसाया घोंगडी टाकतो. म्हणून अंजनाच्या बापाने नवी कोरी घोंगडी नानाला बसायला टाकली. अंजनाच्या आई बापाची परिस्थिती चांगली होती. एकुलता एक भाऊ होता. एकट्याला रगड संपत्ती होती. अंजनाच्या दोन सख्ख्या बहिणी होत्या. एकीचा नवरा शाळेत क्लार्क होता, तर दुसरीचा नवरा मोठ्या कंपनीत नोकरीला होता. दोघी बहिणींचं चांगलं होतं. अंजनाची मात्र पिढ्यानपिढ्याची गरिबी होती. सासरवाडीला गेल्यावर नानाला नेहमीच दुजाभावाची वागणूक मिळायची. नोकरदार जावई म्हणून दोन्ही जावयांचा उदो उदो केला जायचा, तर नानाचा कधीही उद्धारच केला जायचा. नवऱ्याला बोललेलं अंजनाला कधीच पटायचं नाही. आज बापाने नवऱ्याचं केलेलं स्वागत पाहून अंजनाला बरं वाटलं. नानालाही बरं वाटलं. अंजनाच्या आईने दोघांनाही पाण्याचा तांब्या भरून दिला. इकडची तिकडची विचारपूस झाली. अगं अंजे, पोरं का गं आणली नाही? अगं आई, हरी काय आला नाही आणि आनंदीला घरी गुरंढोरं हायत, त्यांना दिवसभर पाणी लवणी बघावं लागतं म्हणून नाही आली. अंजनाचा बाप बोलायला कडवा माणूस होता. सगळ्या गप्पा मारून झाल्यावर अंजनाच्या बापाने नानाला विचारलं, मग काय म्हणता पाहुणं, मधेच अचानक निरोप आला? काय नाय बोलता, असं काय येणं केलं? सासऱ्याचं बोलणं ऐकून नाना चाचपडल्यासारखाच झाला. अंजना म्हणाली, काय नाय बाबा, आनंदीचं लग्न जवळ आलंय म्हणून आलो होतो. मागच्या आठवड्यात पाहुणं आलं होतं. मे महिन्यातली 27 तारीख काढली लग्नाची, म्हणलं तुम्हाला बी सांगावा. अगं त्यात काय सांगायचं, मला कळलं होतं की. तुझ्या गावचा तो शिरपा भेटला होता बाजारात, त्याच्याकडून मला कळलं होतं. अन दादा अन वहिनी काय दिसत नाही, कुठे गेल्यात? अगं तालुक्याला गेलाय. त्याच्या पोराचं कान टोचायचं होतं म्हणून दोघं नवरा बायको सकाळीच गेल्यात बघ. अंजनाची आई मध्येच बोलली. अगं पोरगं 8 महिन्याचं झालं तरी अजून त्याचं कान टोचलं नव्हतं. म्याच माझ्या जवळचे 2000 रुपये काढून त्याला दिलं. म्हणलं बाबा लेकराचं कान टोचून घे. कवळ्यापणी कान टोचलं तर लेकराला लई त्रास होत नाही. अंजनाला विचार आला, आईबापांनी माझ्या एकुलत्या एक मुलाला कधी लाडाने अंगडं टोपडं पण घेतलं नाही आणि आज लेकाचं लेकरू झालं तर म्हणतात ना, आईबापाला लेकीच्या लेकरापेक्षा लेकाची लेकरच जवळची वाटतात. अंजनाचा बाप नानाला खोदू खोदू येण्याचं कारण विचारत होता. तेव्हा अंजनाच म्हणाली, बाबा लग्नाचा खर्च आलाय तर म्हणलं मला वीसेक हजारांचा लग्नाला हातभार लावा. 20,000 आकडा ऐकून अंजनाची आई स्वयंपाकघरात निघून गेली. अंजनाच्या बापाने तर अंगावर पाल पडावी तसं तोंड वेडंवाकडं केलं. अगं अंजे, याडबीड लागलंय का तुला? आता 6 महिन्यापूर्वीच कमलीला जागा घ्यायला 50,000 रुपये दिल्यात. आता माझ्याकडे काय पैसा बिसा नाही. माझ्याकडं काय पैशाचं झाड आहे का? तुम्ही तुमचं कसं बी भागवा. माझ्याकडून एक फुटकी कवडी बी आशा ठेवू नका. अगं आम्हाला बी संसार हाय का नाही? उठसूट तुम्ही लेकीनं पैसं मागायचं, आम्हाला काय त्यात घेऊ नका ना आमच्यावर कष्टी होऊ नका. अंजनाचा बाप फडकून बोलून गेला. नाना तर सासऱ्यापुढं गप्प झाला. त्याची बोलतीच बंद झाली. अंजनाला बापाचा भयंकर राग आला. बहिणीचा नवरा नोकरीला आहे म्हणून त्याला 50,000 द्यायला जमतात, पण मह्या पोरीचं लग्न अडलंय त्याला नाही म्हणत्यात. अंजनाला माहीत होतं मी येणार म्हणून भाऊ पोराचं कान टोचायचं निमित्त करून मुद्दाम तालुक्याला निघून गेला. आणि बाप काय अंगाला कासरा लावून घेत नव्हता. अंजना आईबापापुढं गयावया करू लागली. बाबा मी तुम्हाला तुमच्या कितीतरी टायमाला तुमची नड माझी परिस्थिती नसताना भागवली आणि आज माझ्या पोरीच्या लग्नाला तुम्ही नाही म्हणता. मागच्या टायमाला तर तुम्हाला 5,000 गावातून काढून दिलं तर त्याचं तुम्ही कवडी रेवडी करून दिलं. शेवटी ते पैसे माझ्या नवऱ्याला काम करून फेडावे लागले. आणि त्या टायमाला तर लय म्हणत होता, तू ह्या पोरीच्या लग्नाला किती बी खर्च येऊ दे, मी खंबीर आहे. आणि आज टायमाला हात वर करून मोकळे झालात. रक्ताच्या नात्याच्या सख्ख्या आईबापानीच असं केल्यावर बाहेरचे कसे मदत करत्याल? जरा तरी तुम्हाला नातीची कीव येऊ द्या. तुमच्याकडून तर मला मोठी आशा होती. भरवशाच्या म्हशीला टोणगा झाल्यासारखं झालं मला.
अंजना मागचा पुढचा विचार न करता बापाला फाडफाड बोलत राहिली. अंजनाचा बाप गंभीरपणे म्हणाला, व्हय का जावई, तुम्ही काय बी म्हणलात तरी माझ्याकडं अजून 6 महिने तरी काय मागू नका. लय झालं तर 4-5 महिन्यानंतर बघन बुवा, पीक पाणी आल्यावर. त्यामुळे माझ्या भरोशावर काय लय बसू नका. माझ्या आनंदीला 4-5 हजारांची मदत माझ्याच्यानी झाली तर करीन. त्याच्यावर मात्र माझ्याकडून कवडी मिळणार नाही. आपलं खरं ते बोललेलं बरं. आणि ते बी तुम्ही म्हणाल आजच द्या, आज माझ्याकडं खडकू बी नाही. 10-15 दिवसात मी पैशाची तजवीज करतो, तवर तुमचं तुम्ही बाकीचं भागवा. अंजना परत एकदा बापाला कळकळीनं विनंती करून म्हणाली, आवं बाबा, 4 आणि 5 हजार तुम्ही दिलं तर म्या लग्न कसं पार पाडायचं? लग्नाला नाही म्हणलं तर लाखभर रुपये खर्च येईल. लग्न चांगलं करून द्यावं लागल. पाहुण्यांची परिस्थिती चांगली आहे. त्यांच्यासारखं लग्न तर करावं लागल. उद्या कोणी नावं ठेवायला नको. तेव्हा अंजनाचा बाप म्हणाला, अगं तुझं सगळं खरं आहे, पण मग आपण आपली तजवीज करायला नको का? तुमच्याकडं दमडी बी नाही आणि चालली मोठं लग्न करायला. अगं म्या म्हणतो आपलं पांघरून पाहून हातपाय पसरावं माणसानी. बापाने दिलेला सल्ला ऐकून आता मात्र अंजनाच्या जीवाचा तिळपापड झाला. बोलता बोलता दुपारच्या जेवणाचा टाईम झाला. जेवणासाठी अंजनाच्या आईने आंब्याचा रस आणि धिरडं केलं होतं. अंजनाचा बाप म्हणाला, बरं जाऊ द्या, पैशापाण्याचं बोलू नंतर. जावई चला बरं, पहिलं हात धुवून घ्या, जेवून घेऊ. तुम्हाला बी परत तुमच्या घरी जायला उशीर नगं व्हायला. अंजनाचा राग अनावर झाला होता. आईबापाकडून निदान 10-15 हजार रुपये लग्नासाठी मिळतील म्हणून तिची आशा होती, पण बाप काही ऐकत नव्हता. अंजे वाढ पाहुण्याला जेवाय, अंजनाची आई म्हणाली. अंजना आईवडिलांवर भडकली. मी का उपाशी नाही आले तुमच्या दारात भीक मागाया? मया हक आहे. तुझं जेवण घाल तुझ्या लेकासुनाला. आता येत्याल दमून भागून. मी चालले. चला ओ, आपलं आपण बघू काहीतरी. कोण नसतं कुणाचं शेवटी आपलं आपल्यालाच बघावं लागतं. आज कळलं मला, आई, बाप, भाऊ सगळी सुखाचे सोबती असतात. अडचणीत कुणीच कुणाचा नसतो. असं म्हणून अंजनाने पिशवी उचलली. तिच्या पाठोपाठ नाना ताडकन उठला. नानालाही वाईट वाटलं. सासऱ्यांनी असं झिडकारायला नको होतं. अंजनाचा बाप तिच्यावर चिडला. अगं मग पैशापाण्याचा राग जेवणावर काढती का? तुझं काय नाही, पण जावई लई दिवसातून आल्यात, त्यांना तर जेवू दे. एक तर ते कधी येणार नाहीत. अंजनाच्या आईने तिचा हात धरला. अगं ताई, होऊन जाईल कसं बी लग्नाचं. दुसऱ्या कोणाकडे तरी नातेवाईकाकडे 10-5 हजार रुपये करता होऊन जाईल. चल जेवायला. अंजनाने आईचा हात झटकला व रस्त्याला लागली. घरातून बाहेर पडताना अंजनाचे डोळे भरून आले होते. नानाही तिच्या पाठोपाठ मागे चालू लागला. अंजनाची आई बाप मागे आवाज देत होती. अंजना व नाना झपाझप पाय टाकत बस स्टँडकडे निघून गेले. एक एक दिवस जात होता. आनंदीचं लग्न जवळजवळ येत होतं. नाना व अंजना यांना जीव टांगणीला लागला होता. अंजनाच्या आईबापाकडून कवडीही मिळणार नव्हती.
सुगंधाअक्कांनी तर न मागताच 10,000 रुपये नानाला लग्नासाठी आणून दिले होते. सुगंधाअक्का काय ना काय देईल याची नानाला गॅरंटी होती. पण सासू-सासऱ्यांनी मात्र ऐन टायमाला दगा दिला होता.